येते लक्षात.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील समस्त विना तथा अंशतः अनुदानित शिक्षकांच्या माध्यमातून या जिल्ह्याचे प्रमुख जिल्हाधिकारी आदरणीय आशीर्वाद साहेब यांना त्या जिल्ह्यातील शिक्षकांकडून आज इच्छा मरणाची परवानगी आम्हाला द्यावी यासाठी संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी राज्य सरकारने राज्यातील विना तथा अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्पा जाहीर केला. अघोषित शाळांना घोषित करून त्यांना नव्याने 20% अनुदान जाहीर केलं. परंतु बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात म्हणल्यासारखं या राज्य सरकारने प्रत्यक्षात ते अनुदान मात्र शिक्षकांच्या खात्यावरती आजपर्यंत वितरित केलेलं नाही. ज्यावेळेस या शासनानं या ठिकाणी 14 ऑक्टोबरला शासन निर्णय काढला व राज्यातील सर्व शिक्षकांना सांगण्यात आले की तुम्हाला तुमच्या हक्काचं अनुदान आम्ही देतोय, या टप्प्याच्या GRच्या अनुषंगाने राज्यातील सर्व शिक्षकांनी भरभरून या महायुती सरकारला मतदान केलं. ते महायुती सरकार सत्तेमध्ये आलं आणि तदनंतर मात्र आता आर्थिक बजेटमध्ये काम करतो म्हणून या शासनाने राज्यातील सर्व जवळपास 75,000 शिक्षक व कर्मचारी बंधू आणि भगिनींची या ठिकाणी घोर फसवणूक केली आहे. आज शिक्षकांची अवस्था अशी आहे की दररोज एक शिक्षक कुणी फाशी घेतोय, कुणी हार्ट अटॅकने मरतोय, कुणाला कुटुंबाची चिंता सतावते, कुणाला मुलांच्या शिक्षणाचा चिंता चिंता सतावते. प्रत्येक शिक्षक या ठिकाणी डिप्रेशनमध्ये आपलं जीवन जगत आहे. तर या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की आमची ही जी विनंती आहे, ही विनंती आपण तत्काळ या ठिकाणी राज्य शासनाला कळवावी. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री साहेब असतील, माननीय अर्थमंत्री साहेब असतील, यांच्यापर्यंत आमची ही परवानगी कळवावी. आमची इच्छा मरणाची परवानगी हा जो आमचा या ठिकाणी आज दिलेला अर्ज आहे, हा अर्ज शासनाला सादर करावा. जर यावरती काही ठोस कारवाई शासनाकडून झाली नाही तर आज अशा पद्धतीनं लाचारीचं जीवन जगण्यापेक्षा मरणं सोयीस्कर होईल असं सर्व शिक्षकांची भावना झालेली आहे. तरी या माध्यमातून या राज्य सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की आजपर्यंत 20%, 40%, 60% अनुदानाचे सर्व टप्पे त्या आपल्याच सरकारने या शिक्षकांना दिलेले आहेत. या मायबाप सरकारने या ठिकाणी आता ह्या वाढीव टप्पा देऊन आम्हाला उपकृत करावं. आम्ही हे आंदोलन राज्यभर यासाठी करतो कारण की आता काही शिक्षक हे येत्या 2 ते 3 वर्षामध्ये रिटायर होणार आहेत, काही शिक्षक 2 ते 3 महिन्यामध्ये रिटायर होणार आहेत. तर हे शिक्षक या तुटपुंजा वेतनावरती रिटायर झाले तर यांनी त्यांच्या रिटायर पश्चात काय काम करावं? कारण की या शिक्षकांना शासनाकडून कुठल्याही प्रकारची पेन्शन योजना आजपर्यंत लागू करण्यात आलेली नाही. त्यामुळे या शिक्षकांवरती उपासमारीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. त्यामुळे पुन्हा पुन्हा आम्ही या ठिकाणी या शासनास विनंती करतो आहोत की मायबाप सरकारने आमच्या विनंतीला मान द्यावा आणि आम्हा शिक्षकांची मागणी या ठिकाणी मान्य करावी, एवढंच विनंती या ठिकाणी या शिक्षकांच्या माध्यमातून मी करतो. धन्यवाद.